नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण थोडं वेगळं चर्चा करणार आहे कापसाबद्दल. ही आपली मित्रांनो 1 जूनची लागवड आहे, पाहू शकता तुम्ही. आता चार चार पाच पाच बोंड इथं तयार झालेले आहे आणि कापूस ह्यावर्षी एकदम कमी प्रमाणामध्ये लागवड व्हायला आहे. कापसाची लागवड कमी व्हायला. तर मित्रांनो, 100% कापूस यावर्षी भाव खाणार आहे. आले बाजार भावाचं पण आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 1 जूनची लागवड आहे, पाहू शकता. कबड्डी हे आपण वाण केलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण 555 आणि युरिया मिक्स खत टाकलेलं आहे आणि दुसऱ्यांदा खत टाकायचं अजून बाकी आहे मित्रांनो, पाहू शकता. आतापर्यंत आपण 3 फवारण्या केलेल्या आहे. पहिली फवारणी आपण उलाला आणि एक टॉनिक घेतलं होतं. दुसरी पण आपण उलालाची आणि रूटमॅक्स म्हणून एक हे युमिकचा प्रकार आहे, हे आपण वापरलेलं होतं. आणि तिसरी फवारणी आपण फेप्रोनिल आणि तपूज, UPL कंपनीचं तपूज आणि आपलं टॉनिक घेतलेलं होतं मित्रांनो. पाहू शकता कापूस मित्रांनो, यावर्षी 100% कापूस सरकारने कापसाचा भाव 81 रुपये असा सरकारी भाव केलेला आहे, म्हणजे फेडरेशनचा आपण विकू शकतो. ह्यावर्षी 100% 9,000 रुपयापर्यंत भाव जाऊ शकतो मित्रांनो, कारण लागवड कमी झालेली आहे. आता ते विषय काय आहे आपण अंदाज सांगू शकतो. आयात निर्यातवर अवलंबून असतं कापसाचं विषय. आयात निर्यात जर आयात जर केला तर जो 8,000 आहे तोच जाऊ शकतो. जर आयात कमी प्रमाणात जर केला तर भाव 100% वाढू शकतो मित्रांनो कापसाचा, कारण एकदम 50%वर लागवड आलेली मित्रांनो कापसाची. मित्रांनो, आले बाजार भावाचा जर विषय केला, विचार केला तर जे 8 दिवसापासून जे आले बाजार भाव आहे 3000पासून तर 3500 रुपयापर्यंत ही आल्याची खरेदी चालू आहे मित्रांनो. आत्ताच बँगलोरची अपडेट घेतली मित्रांनो. बँगलोरची अपडेट अशी आहे मित्रांनो की 3500 रुपये 60 kg, म्हणजे 60 किलोचा भाव 3500 रुपये बँगलोरचा आहे मित्रांनो. बँगलोरकडे पण माल एकदम कमी आहे मित्रांनो यावर्षी आणि जे नवीन प्लॉट आहे ते पण यावर्षी खराब झालेले आहे मित्रांनो. आणि कापूस आणि आल्यामध्ये 100% यावर्षी थोडीफार तेजी ही 100% दिसणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपलं कापसाचं नियोजन कसं वाटलं मित्रांनो, कापूस कसा आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. पाहू शकता हे बोंड, 3 फवारण्या झालेल्या आहे आणि एक वेळेस खत टाकलेलं आहे मित्रांनो. आता दुसऱ्यांदा पाण्याची वाट पाहतोय खत टाकण्यासाठी. जय जवान जय किसान.